Ulhasnagar शहरात आज एक वेगळीच हलचल होती. कारण होतं, अचानक रस्त्यावर उतरल्या महापालिका आयुक्त मनीषा आव्हाळे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झालेली ही स्वच्छता पाहणी मोहीम फॉरवर्ड लाईन चौक, साईबाबा मंदिर कॅम्प नंबर तीन, रेणुका चौक, नेहरू चौक अशा अनेक भागांपर्यंत पोहोचली. आयुक्तांनी रस्त्यावर ठेवलेले बांधकाम साहित्य पाहताच थेट दंडात्मक कारवाई केली. काहींच्या घरी जाऊन महिलांची स्वच्छतेबाबत मतेही जाणून घेतली आणि अस्वच्छता करणाऱ्यांना थेट कारवाईचा इशारा दिला. काही ठिकाणी कचरा व घाण दिसताच सफाई कर्मचाऱ्यांना चांगलंच झापलं आणि प्रभाग प्रमुखांनाही जबाबदार धरलं. स्वच्छतेकडे दुर्लक्ष खपवून घेतलं जाणार नाही, दोषींवर थेट कारवाई होईल, असा स्पष्ट इशारा आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी दिला. प्रभाग समिती क्रमांक तीन मध्ये स्वच्छतेचे खाजगीकरण करूनही स्थिती सुधारलेली नाही. दहा कोटींच्या खर्चानंतरही नागरिक संतप्त आहे आणि आता या खाजगीकरणावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आयुक्तांच्या या पाहणी दौऱ्याने महापालिका कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून निष्काळजीपणाला माफ केलं जाणार नाही, हा स्पष्ट संदेश प्रशासनाने दिला आहे. The police news bureau, Ulhasnagar.